हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलमकारी साडी जी सध्या ट्रेंडमध्ये आहे ती बघणार आहोत. मी फ्लिपकार्टवरून इथे ही साडी मागवली. मी पर्पल कलरमध्ये मागवलेली आहे आणि त्याचाच रिव्ह्यू आज शेअर करणार आहे. साडी खूप छान आलेली आहे. म्हणजे जेव्हा आपण daily यूजसाठी विचार करतो ना, तशाच टाईपची ही सेम साडी आहे. एकदम लाईट वेट आहे आणि कापड देखील खूप छान आलेलं आहे आणि कलर कॉम्बिनेशन देखील खूप भारी आहे आणि पूर्ण प्रिंटेड साडी आहे, त्यामुळे कलर वगैरे जाण्याचा प्रश्न नाही. आणि blause पीसवर थोडं वेगळं डिझाईन आहे, पण blause पीस पण ओके ओके आहे. म्हणजे तुम्ही शिवून घेऊ शकता अशा अशा टाईपचं आहे. म्हणजे एकदमच काही साड्यांमध्ये अगदी खराब येतं तसं काही नाही आहे. हे शिवण्या म्हणजे तुम्ही शिवून घेऊ शकता अशा टाईपचं हे blause पीस आहे आणि साडी ओव्हरऑल खूप छान आहे. म्हणजे daily यूजसाठी तर तुम्ही नक्की यूज करू शकता. आणि या साडीला अशा चुरगड्या वगैरे देखील पडत नाही, म्हणजे प्रेस करण्याचं टेन्शनच नाही आहे. यामध्ये तुम्हाला पाच ते सहा कलर बघायला भेटतात आणि याची जी प्राईज रेंज आहे ती जवळपास सा चारशे ते सव्वा चारशे रुपयाच्या रेंजमध्ये आहे. यामध्ये तुम्हाला डिझाईनमध्ये देखील बऱ्याचशा व्हरायटी ऑनलाईन बघायला भेटतील आणि कलर देखील सगळे युनिक आहेत, म्हणजे डार्क कलर आहेत मोस्टली, लाईट कलर कमी आहेत. यामध्ये डार्क कलरच तुम्हाला बघायला भेटतील आणि खूप छान साडी आहे. जर तुम्ही ही सा daily यूजसाठी साडी घेण्याचा विचार करत असाल तर ही साडी तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. Thank you.